नमस्कार, मी योगेश उत्तम जाधव, उपशिक्षक, राजुरी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तर आपण पाहू शकता, आम्ही आमच्या शाळेत एन एस क्यू एफ अभ्यासक्रमांतर्गत असलेला माळी म्हणजेच गार्डनर हा अभ्यासक्रम राबवित आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी बुद्रुक येथील हे विद्यार्थी आहेत. यांच्यासाठी सत्तर दिवसांचा हा अभ्यासक्रम आम्ही राबवत आहोत. आपल्या प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत परसबाग असते. ह्या परसबागेत आपण विविध प्रकारच्या भाजीपाला वर दरवर्षी लावत असतो. ह्यावर्षीसुद्धा आम्ही कोबी, टमाटे, कोबी दोन प्रकारची लावलेली आहे, पत्ताकोबी, फुलकोबी. त्यानंतर ह्या ठिकाणी आम्ही भेंडी लावलेली आहे. आता हे जे पिकांचं जे विज्ञान आहे किंवा पीक संवर्धन हा जो विषय आहे, हा लहानपणापासून जर आपण विद्यार्थ्यांना शिकवला किंवा परसबागेत आपण विविध प्रकारची फुलझाडे लावतो, विविध प्रकारच्या फुलांचे बी आणि रोपं तयार करत असतो. मग विद्यार्थ्यांना जर आपण लहानपणापासूनच बागेचं काम शिकवलं किंवा माळी ह्या व्यवसायासाठी आवश्यक असणारी कौशल्ये त्यांना शिकवलीत तर बागकामातून ते मोठं झाल्यावर बागकामातून माळी हा व्यवसाय करून आपल्या उदरनिर्वाहासाठी अर्थार्जन किंवा पैसे कमवू शकतात. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या शाळेत माळी गार्डनर हा व्यवसाय आणि ह्या व्यवसायासाठी आवश्यक असणारे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देत आहोत. आमच्या शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीचे वर्ग असून सर्व विद्यार्थ्यांसाठी त्या त्या इयत्तांना झेपेल किंवा विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार योग्य ठरेल असे अभ्यासक्रमाचे मुद्दे तयार करून त्या अभ्यासक्रमाशी संबंधित आणि त्या मुद्द्यांशी संबंधित त्यांना प्रशिक्षण देत आहोत. आज या ठिकाणी परसबागेतलं तण काढण्यासाठी विद्यार्थ्यांना आम्ही आणलेलं आहे आणि विद्यार्थी हे परसबागेतील तण काढतायत.